या देशामध्ये महिला सुरक्षित नाहीत, या देशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीत, या देशामध्ये अल्पसंख्याक सुरक्षित नाही, या देशामधले बहुजन सुरक्षित नाही, या देशामधील सर्वसामान्य जनता सुरक्षित नाही. मी प्रशांत देशमुख, आपण पाहत आहे राजकारण कट्टा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करावं. नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत जातील, यासाठी बेल आयकॉन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करत जावा, लाईक करत जावा आणि कमेंट्स नक्की करा. तर सुरक्षेच्या कारणास्तव या देशामध्ये अनेक गोष्टी सुरक्षित नाहीत हे मी मांडलेलं आहे. पण तसं पाहायला गेलं तर या देशामध्ये एक गोष्ट सुरक्षित आहे, एकच कॅटेगरी आहे ती पूर्णपणे सुरक्षित आहे आणि ती कॅटेगरी म्हणजे राजकीय नेते. त्यांना कार्यकर्त्यांचं सुरक्षा कवच आहे, परंतु तेच कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि ज्यांना हे पटतं त्यांनी थोडासा यावर विचार करावा की कोणतीच गोष्ट सुरक्षित नसताना फक्त राजकीय नेते हे सुरक्षित आहेत आणि ते कुणाच्या जीवावर? तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर. कोणत्याही पक्षातले असू देत, काँग्रेस असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, बीजेपी असू दे, शिवसेना असू दे किंवा समाजवादी पक्ष असू दे, कुठलाही राजकीय नेता आहे तो शंभर टक्के सुरक्षित आहे, कारण त्यांना कार्यकर्त्यांचं सुरक्षा कवच आहे. आणि जर त्या कार्यकर्त्यांच्यावर जर काही बेतलं तर हेच सुरक्षित असणारे नेते हात वरती करतात. त्यामुळे कार्यकर्त्यांनी यातून शिकवण घ्यावी आणि आपण कुठं आहे याचा शोध घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओज याची कल्पना अगोदरच भेटेल. नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.